City news, वसा जनसेवेचा.
महसूल विभागात कार्यरत अनेक अधिकाऱ्यांना जणू काही आपल्या वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचा छंदच जडलाय. विशेषतः भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याच्या प्रकारात तर ते प्रकार वारंवार घडताना दिसून येत आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी अमरावती येथील महसूल उपायुक्त यांच्या आदेशाला अशीच केराची टोपली दाखवली होती, तर दुसरीकडे आता बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांनी तोच कित्ता गिरवल्याचं दिसून येत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं सातत्यानं महसूल विभागात कार्यरत भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात वृत्तमालिका प्रकाशित करणं तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नजरेस भ्रष्टाचार आणून देण्याचा प्रयत्न आजवर केलाय. खरे तर एवढा पाठपुरावा अगदी पुरेसा आहे. भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी वाटेल त्या थराला जात आहेत. भ्रष्टाचारांना अभय देणं हा महसूल विभागात जणू धंदाच बनलाय. जेव्हा कनिष्ठ अधिकारी भ्रष्टाचारांवर कारवाई करत नाही तेव्हा नाईलाजानं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जावं लागतं. जसे की मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात जेव्हा टाळाटाळ करण्यात आली तेव्हा उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली. जेव्हा ते तक्रार करत नाही तेव्हा निवासी उपजिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार झाली. तेही कारवाई करत नसल्या कारणानं मग थेट अमरावती महसूल आयुक्तांकडे दाद मागण्यात आली. हे सर्व होत असलं तरी दुसरीकडे मात्र महसूल विभागातील भ्रष्ट अधिकारी अगदी मजेत नोकरी आणि भ्रष्टाचार दोन्ही करत आहेत. कोणीही त्यांच्यावर कारवाई करताना दिसून येत नाही. विशेष म्हणजे महसूल विभाग याहून भयंकर प्रकार हा आहे की भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासंदर्भात वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाल्यानंतर देखील अधिकारी आपल्या खालच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही. वरिष्ठांच्या आदेशाला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम महसूल विभागात होत आहे. काही दिवसांपूर्वी तहसीलदार रुपेश खंडारे यांनी भ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांना साथ देत जमीन अकृषक करण्याचं एक नियमबाह्य काम केलं होतं. त्या प्रकरणी थेट महसूल आयुक्त कार्यालयातून जिल्हाधिकाऱ्यांना आदेश आले होते की या संदर्भात योग्य ती कारवाई करा. परंतु दोन दोन आदेश प्राप्त होऊन देखील जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. त्यांनी महसूल उपायुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. यावरून महसूल विभागातील अधिकारी भ्रष्टाचारासमोर किती हतबल आणि लाचार झालेले आहेत हे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून तहसीलदार रुपेश खंडारे यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात आदेश उपविभागीय अधिकाऱ्यांना प्राप्त झालेत. मात्र एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून देखील या संदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. यावरून स्पष्ट आहे की उपविभागीय अधिकाऱ्यांनी आपल्याच वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. रुपेश खंडारे असोत की महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यासारख्या भ्रष्टाचारांवर कारवाई का होत नाही हे कोडं अजूनही कोणाला उलगडलेलं नाही. आज महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचारासमोर अक्षरशः नांगी टाकल्यासारखं दिसून येत आहे. जिल्हाधिकारी असो की आणखीन कोणीही अधिकारी, आज भ्रष्टाचारांसमोर त्यांनी पूर्ण शरणागती पत्करल्याचं दिसतंय. हीच स्थिती राहिल्यास भविष्यात भ्रष्टाचाराची ही वाळवी संपूर्ण महसूल विभागाला पोखरून त्याला कोसळवण्यास कारणीभूत ठरणारे हे नक्की. या स्थितीतही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र जनतेचा जागता प्रहरी या नात्यानं भ्रष्टाचारावर आणि भ्रष्टाचारांवर आसूड ओढल्याशिवाय राहणार नाही. अजून बरेच काही पुढील प्रत्येक भागात. City news Buldhana.